नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. विरोधीपक्षनेता बनवता येत नाही, त्यांनी मुख्यमंत्रीपदावर बोलू नये,उदय सामंत यांचा घणाघात. ज्यांना विरोधीपक्षनेता बनवता येत नाही, त्यांनी मुख्यमंत्रीपदावर बोलू नये. शिवसेना नेते आणि नवनिर्वाचित आमदार उदय सामंत यांनी महाविकास आघाडीवर टीका केली आहे. विरोधीपक्षनेता कोण असेल हे पुढच्या 48 तासात महाविकास आघाडीनं सांगावं, असंही उदय सामंत यांनी म्हणत चॅलेंज दिलंय. इतकंच नाही तर विधेयक राहिले कुठे, विधेयक राहिलं पाहिजे असं म्हणत त्यांनी खोचक टीकाही केली आहे. पुढे ते म्हणाले, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री कोण होणार या संदर्भातील ज्या शंका महाराष्ट्राच्या मनात होत्या त्याबद्दल स्वतः एकनाथ शिंदे यांनी काल रात्री ट्विट करून या संदर्भातील शंका दूर केली आहे. मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा देणं ही एक प्रक्रिया आहे, त्यामुळे मंत्रिमंडळ बरखास्त झालंय. महाराष्ट्रातील जनतेनं 230 पेक्षा जास्त आमदार निवडून देऊन पुन्हा एकदा महायुतीची सत्ता आणली आहे. महायुतीचे तीनही नेते परिपक्व आहेत, जे तिघेही एकत्र बसतील आणि लवकर निर्णय घेतील, असं उदय सामंत यांनी म्हटलंय.
होणार काय होणार ह्या संदर्भातले सगळ्या ज्या तुमच्या शंका होत्या त्या स्वतः ट्विट करून एकनाथ शिंदे साहेबांनी काल रात्री दूर केलेल्या आहेत. मला असं वाटतं की मुख्यमंत्री पदाचा राजीनामा देणं ही प्रोसिजर आहे, त्याच्यामुळे मंत्रिमंडळ बरखास्त झालेलं आहे. महाराष्ट्रातल्या जनतेनं 230 234 पेक्षा जास्त आमदार निवडून देऊन पुन्हा एकदा महायुतीची सत्ता आणलेली आहे आणि तिन्ही आमचे नेते जे आहेत ते राजकीय परिपक्व आहेत, ते एकत्र बसतील आणि लवकरात लवकर निर्णय घेतील. पाहिजे हो, ज्यांना स्वतःचा विरोधी पक्ष नेता बनवता येत नाही त्यांनी मुख्यमंत्री कोण असावा याच्यावर चर्चा करावी. म्हणजे गिरे तो बेट टांग उपर आहे. आधी स्वतःचे आमदार सांभाळा. ते विचारतात की नाही की मुख्यमंत्री कोण होणार आहे. माझं त्यांना आव्हान आहे, पुढच्या 48 तासामध्ये, म्हणजे 24 पण नाही, 48 तासामध्ये महाविकास आघाडीचा विरोधी पक्ष.